मित्रांनो, आपल्याला देखील घरी बसून आपल्या फोनवरून किंवा लॅपटॉपवरून ई-आधार कार्ड डाउनलोड करायचं असेल तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फुल प्रोसेस सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. पहिल्यांदा तुम्हाला गुगलवरती किंवा ब्राउझरवरती जाऊन eaadhaar.uidai.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे आणि डाउनलोड आधार या ऑप्शनवरती जायचं आहे. त्यानंतरला आपल्याला इथे आधार नंबर आणि कॅप्चा फिलअप करून घ्यायचा आहे. आणि आधार नंबर आणि कॅप्चा फिलअप करून झाल्यानंतरला सेंड OTP या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतरला जोही आपला आधारशी लिंक मोबाईल नंबर असेल त्यावर एक OTP आला असेल, तो OTP इथे फिलअप करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतरला व्हेरीफाय अँड डाउनलोड या बटनवरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतरला आपल्याला असा "Congratulation, your Aadhaar card has been successfully download" असा मेसेज येईल. त्यानंतरला हे आधार कार्ड PDF स्वरूपात डाउनलोड होईल आणि ह्या PDFला ओपन करण्यासाठी एक पासवर्ड लागेल. तो पासवर्ड म्हणजे आपल्या नावाचे पहिले चार अक्षर कॅपिटलमध्ये आणि आपली बर्थ इयर असेल. हे टाकून गेल्यानंतरला ओपन फाईल या बटनवरती क्लिक करा. त्यानंतर आपले आधार कार्ड सक्सेसफुली डाउनलोड होईल. धन्यवाद.